किती काय, किती पंचर आहे?
सहा.
आणि तुम्ही गाडी चालवत आले का उतरून ढकलत आणली गाडी तुम्ही? हा, कुठं कुठं सांगितलं तुम्हाला पंक्चर झाले? हा, कुठं? इथं? हा हा आणि त्यांनी अडवल्यावर काय सांगितलं तुम्हाला? हा, इथल्या पंक्चरच्या दुकानात जावा. चार गाड्या अडवल्यात त्यांनी, मुद्दाम करते तिथे. त्यांच्या गाडीला सहा पंक्चर दाखवले. हा, आधा घंटा वो उधर रुके हम. चार गाड्या, छह पंक्चर है इस गाड़ी में.
पंक्चर स्कॅम हा फक्त पुण्यातच नाही तर बहुतेक साऱ्या जागेवरती खूप जास्त वाढलेला आहे. तुम्ही नुसते हवा भरायला जाल तरी देखील तुमच्या न कळत तुम्ही गाडीतच बसून बोलाल की बाबा हवा टाक, तुमच्या न कळत कशा धारदार टोकदार वस्तूंनी तुमच्या टायरमध्ये पंक्चर मारतील तीन चार, ते तुम्हाला कळणार देखील नाही. स्वतःचे 400-500 काढण्यासाठी तुमचे 7-8 हजाराचा टायरचे ते नुकसान करून टाकतील. त्यामुळे कधीही बाहेरच्या रस्त्यावरती हवा भरणं जे आहे ते अवॉइड करा. कधी जास्त हवा भरू नका. हे पंक्चरवाल्यांचे स्कॅम खूप जास्त वाढलेले असेल. जरी तुमच्या टायरमध्ये एक पंक्चर असेल तरी कधी हे ते तुमच्या टायरमध्ये पाच सहा पंक्चर करतील हे तुमचं तुम्हाला कळणार नाही. थोडेसे त्यांचे पैसे काढण्यासाठी तुमच्या टायरची पूर्ण वाट लावून टाकतील. कधीही काम करत असाल पंक्चरचं, स्वतःच्या डोळ्यासमोर उभं राहून करा, तरच ते तुम्हाला वेडं बनवू शकणार नाहीत. हा पंक्चर स्कॅम बऱ्याच ठिकाणी जो आहे तो व्हायला लागलेला आहे. हे लोक जे आहेत ते हवा भरताना वगैरे जे आहे ते पटकन काहीतरी टोकदार घुसून पंक्चर करतात किंवा जे आहे ते तुम्ही जर हवा भरायला गेलात आणि तुम्ही बोलात सब ठीक आहे ना, तर अशा वेळेला ते जे आहेत ते सांगतील की एक वॉल असतो, त्याच्यामध्ये जे एक ती नॉर्मल पिन असते बारकी बारीकशी, त्याच्याने जे ते हवा थांबते जाते, ती सांगतील ती खराब झाली आहे. ती बाहेर भेटते फक्त 1 रुपयाची, परंतु हे लोक सांगतील तुम्हाला 70 झाले, 60 झाले, ती असते बरोबर, परंतु हे जबरदस्ती आपल्याला सांगतात किंवा सांगतील वॉलच तुमचा खराब झालेला, लीक झालेला आहे, तो देखील असतो बरोबर, परंतु बाहेर मिळणार तुम्हाला 200 रुपयाचे पाच ते सहा वॉल मिळतात, परंतु हे आपल्याला सांगणार 250 रुपयाचे एक वॉल आहे. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी, कधी हवा वगैरे भरताना तुमच्या डोळ्यासमोर उभं राहून भरून घ्या. या लोकांचं तसंच असतं, टायर बघतील, अरे कुछ तो लग रहा है, अरे काहीतरी वाजतंय, काहीतरी वाटतंय, हवा कमी आहे, काय टायर हलतोय, खूप कमी झालेली आहे हवा, असे हे यांची स्कॅम करण्याची पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही एक टायर इन्फ्लेटर घेऊन ठेवू शकता. त्याची लिंक हवी असेल, ही बघा इथे कुठेतरी तुम्हाला मिळत असेल किंवा मला DM मध्ये लिंक असं मेसेज करून पाठवा, मेसेजमध्ये, कमेंटमध्ये नाही, मेसेजमध्ये हे करून पाठवा, तर तुम्हाला त्याची टायर इन्फ्लेटरची लिंक येऊन जाईल. बहुतेक साऱ्या लोकांसोबत असं होतं की मोठे मोठे पंक्चर पाडतात आणि 2-2.5 हजाराचा बिल करतात. त्यापेक्षा 2000चा टायर इन्फ्लेटर घ्या ना, ते तुमच्यासाठी बेटर राहील.